नमस्कार, तुम्ही पाहताय Maharashtra News Live. Shri सायंबा काळभैरवनाथ महाराजांच्या बगाड उत्सव जत्रेला 2 दिवसापासून केंदूरमध्ये सुरुवात झाली आहे. अतिशय उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने ही जत्रा पार पडली. या जत्रेमध्ये भाविकांसाठी तसेच प्रेक्षकांसाठी मनोरंजनाचे विविध कार्यक्रम देखील ठेवले होते. या संपूर्ण जत्रेचा आढावा आपण घेतलाय. पाहूयात श्री सायंबा काळभैरवनाथ महाराजांच्या बगाड उत्सव जत्रेनिमित्त यात्रा कमिटी काय बोलते ते.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय Maharashtra News Live. तसंच आता आपण केंदूरमध्ये आहोत. केंदूरमध्ये सायंबा महाराजांची यात्रा ही वार्षिक यात्रा अतिशय उत्साहात पार पडली आणि या यात्रेसंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत यात्रा कमिटीचे काही मेंबर्स आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे यात्रा असते, लाखोच्या संख्येने भाविक आता आहेत या ठिकाणी जमलेले आहेत, कशा प्रकारे रूपरेषा असते आणि कशा प्रकारे यांची प्रथा आहे?
जवळजवळ एक 300-350 वर्षांची ह्या यात्रेची परंपरा आहे. यात्रेच्या 2 दिवस अगोदर देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाचे कार्यक्रम पार पडल्यानंतर आज सकाळपासून 7 वाजता महापूजा, 9 वाजता हारतुरे, त्याच्यानंतर 11 वाजल्यापासून मानाची बगाड जी संपूर्ण गावाला ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढून सायंबा महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. या ठिकाणी दर्शन घेऊन ती बगाडा बैलांची मिरवणूक करून आपापल्या घरी जातात. संध्याकाळी 9 वाजता तमाशाचा कार्यक्रम असतो, लोकनाट्य तमाशा. दुसऱ्या दिवशी सकाळी महापूजा असते. दिवसभर भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. संध्याकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो. अशा प्रकारे संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा असते.
बघायला गेलं तर गेल्या 300 ते 350 वर्षापासून जी चालली ही परंपरा आहे. इथले गावकरी असतील, इथले तरुण मंडळी असतील, अतिशय उत्साहाने आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही परंपरा पुढे जोपासत आहेत. कॅमेरामॅन एनकेसह मी शुभम, केंदूर.